सावळ्याची जणू सावली 5 जानेवारी भागामध्ये ताराच्या मागे सावली गाते हे सत्य अखेर सारंगसमोर येतं आणि तो सावलीला समोर आणून सगळ्या प्रेक्षकांसमोर भैरवीचं कर्ज फेडतो आणि सावलीला त्यामधून मुक्त करतो. ते कसं, चला तर बघूया. तर घडतं असं, काही झालं तरी तारा गायला काय तयार नसते आणि त्यात भैरवी माघार घ्यायला तयार नसते आणि भैरवीची साथ देत असतात जयंती आणि सावली. पण तारावर एवढी बळजबरी आणि सावलीवर अन्याय हे काय ताराच्या पप्पांना मान्य नसतं. त्यामुळे भैरवीचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणायचा हे त्यांनी ठरवलेलं असतं आणि काही केलं तरी गाण्यासाठी ताराला तयार करायचं हे भैरवीने ठरवलेलं असतं आणि त्याचप्रमाणे घडतं. आता खूप मोठा कार्यक्रम असतो, त्याची चर्चा सोशल मीडिया आणि सगळीकडे होत असते. एवढंच काय, ताराचे होल्डिंगही लागतात आणि गाण्याचे खूप पैसे मिळणार असतात. भैरवी जीवाच्या आकांताने प्रयत्न करते, कारण ताराचे सगळेच कार्यक्रम फुल हाऊस होत असतात. पण इकडे मात्र चंद्रकांत शांतीत क्रांती करतो. आता तो पण सपोर्ट करतो ताराला गाण्यासाठी तयार करण्यासाठी, कारण काही करून त्याला सावलीच गाते हे सत्य समोर आणायचं असतं. आणि त्यात सावली सारंगच्या सांगण्यानुसार जगन्नाथची मदत घेते. आता प्रोड्युसर म्हणजे ताराचे पप्पा चंद्रकांत आणि जगन्नाथ ह्या तिघांच्या प्रयत्नामुळे तारा गायला तर तयार होते, पण सत्य मात्र सारंगसमोर येतं. अखेर कार्यक्रमाचा दिवस येतो आणि नेहमीप्रमाणे भैरवी फुल तयारी करून असते आणि अगदी उत्सवात तिची साथ देत असते जयंती. भैरवी म्हणते, हे बघ सावली, आज काही चूक होता कामा नये. सावली म्हणते, हो माई. आता नेहमीप्रमाणे सावली स्टेजच्या बॅकसाईडला उभी राहते. पहिले विठ्ठलाला नमस्कार करते. तारा स्टेजवर गेल्यानंतर टाळ्यांचा कडकडाट होतो. आता तारा माईकवर टॅप करते आणि तिकडून सावली गायला लागते आणि तारा ॲक्शन करायला लागते. सावली एवढी सुंदर गात असते की सगळे लोक हरकून जातात आणि खुणेने ताराचं कौतुक करत असतात. पण तेवढ्यात अचानक स्टेजचं मागचं दार उघडलं जातं आणि ताराच्या मागे सावली गात असते. ती गाण्यामध्ये एवढी रमलेली असते की लोकांना ती दिसते हेच ती बघत नाही आणि डोळे झाकून गाणं गात असते. ते दृश्य बघून लोक हादरतात आणि सगळेच उभा राहतात. आता तिलोत्तमा शॉक होऊन चंद्रकांतकडे बघते आणि चंद्रकांत स्माईल करत असतो. इथे नक्की काय चाललं हे सोमला कळायला खूप वेळ लागतो. आता सारंग सावलीच्या शेजारी उभा राहतो, पण सावली मात्र गाण्यात रमलेली असते. अचानक गाणं बंद होतं आणि तारा मागे बघते तर सारंग सावलीला घेऊन येत असतो. हे बघून तर भैरवीच्या पायाखालची जमीनच सरकते, आकाश कोसळल्यासारखं वाटतं. सारंग सावलीला म्हणतो, तुझ्या आवाजाची खरी ओळख सगळ्यांना कळू दे.
आता तो चेक देत म्हणतो, तुझी कमाई, आजवर प्रेक्षकांनी तुझ्यावर जे प्रेम केलं ना, ही तुझी कमाई आहे. आता सावली बघते तर त्यावर खूप मोठी अमाऊंट असते. भैरवने आपल्याला एवढं लुटलं याचा सावलीला खूप राग येतो. ती आता भैरवीच्या हातात चेक देते, स्वतःच्या हातातला धागा सोडते, त्यावर ठेवत म्हणते, मी माझं वचन पूर्ण करते. पाया पडत म्हणते, माई आशीर्वाद असू द्या. आता तर भैरवी शॉक लागल्यासारखी उभी असते. आता तिच्या डोळ्यातून घळाघळ पाणी व्हायला लागतं. ती चेक चुरगाळते आणि गुपचूप निघून जाते. आता बघूया पुढील भागामध्ये सावलीच्या आयुष्यात काय घडतं ते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.